नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी पुन्हा मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर सकाळचे 5 वाजलेत. आता आम्ही वॉकिंगला चाललो आहे, कारण आता थोडं पहिला म्हणजे खूप आळशी होतो, काही वॉकिंग नाही काय नाही. आणि जेव्हा तिकडे जलंधरला होतो तेव्हा वेट पण ठीक होता, सगळंच ठीक होतं. आता जसं इथं आलो आहे पुण्यात तेव्हापासून तब्येत एकतर इतकी वाढली आणि म्हणजे टेन्शन, कोणत्याही गोष्टीचं टेन्शन यायला लागलं मला. काय व्हायला लागलं मला समजेना. असं नाही की काही प्रॉब्लेम आहे, तसं काहीच नाही आहे, म्हणजे सगळं ठीक आहे, पण चांगलं काहीच वाटेना, लोकांची भीती वाटायला लागले. आता मी यामुळे व्हॉट्सॲप पण बंद केले, कारण मला कुणाशी बोलूच वाटेना झाले. त्यामुळे आता व्हॉट्सॲप पण मी बंद केले. भरपूर जे माझे क्लोज आहेत त्यांना आता म्हणजे कळालंच असेल की माझं व्हॉट्सॲप बंद आहे आणि माहितीच आहे त्यांना का ते, बस हेच रिझन आहे. लोकांची जास्त भीती वाटायला लागली की कोण काय बोलेल, कोण काय बोलेल, त्यामुळे म्हटलं बस लांब राहायचं मला आता सगळ्यांपासून. ते एक रिझन झालं. आणि असंच इथे युनिटमध्ये मेडिकलचा ते वर्ल्ड हार्ट डे होता, त्या दिवशी मेडिकलचा कॅम्प होता, मग आम्हाला बोलवलं होतं. मग गेलेलो मी आणि असं झालं, गेलो आणि BP check केला, म्हणजे BP height weight check केलं त्यांनी. BP माझा 172. अरे बापरे, इतका हाय BP. Madam पण चक्क झालं की एवढा BP कसं काय. मग पुन्हा मला बसवलं. मग मला जास्त टेन्शन यायला लागलं की इतका BP, इतका BP कसं काय. मग पुन्हा परत चेक केलं तर 140 आला. तरी पण म्हटली मॅडम की BP खूप हाय व्हायला लागला आहे. आणि मला कधी प्रॉब्लेम नव्हता, पण इतका BP मला पण टेन्शन यायला लागलं. आणि नेमकं 1-2 दिवसातच फौजी जाणार होते, त्यामुळे म्हणजे एकतर अनया तिला मी एकटी सांभाळायचं आणि असं वाटायला लागलं की हां मला काहीतरी झालं तर हिला कोण बघणार, हा पण जाणार आहे, बस असं डोक्यात यायला लागलं. जायच्या आदल्या दिवशी तर लय रडलो मी की मला काहीतरी झालं तर मी मरणारच नाही ना. म्हणजे मला मला स्वतःला आश्चर्य वाटते की मी इतकी म्हणजे खुळ्यागत का वागायला लागलो आहे, मला समजत नाही आहे की मला काय व्हायला लागलं आहे. कोण जे सांगाल ते मी आता करायला लागलो. जसं की म्हटलं आता थोडंसं स्वतःमध्येच इम्प्रूव्हमेंट करायची. मी कधी देवपूजा करत नव्हते, आता बस देवपूजेच्या नादाला लागले. म्हणजे असं नाही की असं वेगळं काहीतरी, बस रोज घरातली देवपूजा कर. पहिला मी खरंच करत नव्हतो देवपूजा, बस दिवाबत्ती करायचो कधी तर मग पूजा असायची. पण आता नाही, मी रोज पूजा पण करतो आहे. आणि आता मला एक माझ्या फ्रेंडने पण सांगितलं की हनुमान चालीसा वाच, तर आता ते पण मी वाचायला चालू केले. <clears throat> असं खूप सारे बदल केलेत पण. आणि हां, मी एक अंडी मटण म्हणजे नॉनव्हेज पूर्ण सोडून दिले. प्रेमानंद महाराजींचे व्हिडिओज वगैरे ऐकून वगैरे. आणि एक माझी फ्रेंड होती, तिने पण सोडलं. मग तिनं मला व्हिडिओ पाठवून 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 मी पण म्हणजे माझ्या पण डोक्यात ते बसलं की नाही आता नॉनव्हेज खायचं नाही. म्हणजे एक 7-8 महिने झाले मी आता काहीच नाही खाल्लेलं. आणि माझ्यामुळे ह्यांचे पण तंगे व्हायला लागलेत आणि याला जास्त आवडते. कोल्हापूरचे म्हणलं हे प्रकार आहेत आणि मटनला तर वेडी आहे ती. मग आता माझ्यामुळे त्यांचे पण प्रॉब्लेम व्हायला लागलेत, कारण की बनवायला काही नाही, ज्या दिवशी बनवते त्या दिवशी मला जेवण जात नाही. त्यामुळे फौजी म्हटले राहू दे, नकोच बनवूस. मग घरी गेले कीच खातात आता, नाही तर त्यांचं मन झालं तर कधी तर अंड्याची पोळी स्वतः स्वतः करून खातात, असं चाललं आहे. म्हणजे मी इतकं बदल केलात, पण जितके बदल करायला तितकं मला जास्त प्रॉब्लेम यायला लागला. म्हणजे काही कशाची झोप येत नाही. झोप येते भरपूर, पण असं झोपलं तरी असं भीती वाटते कशाची काय, कधीचं कुठलं मागचं काळचं आठवतं आहे सगळं. आणि ते तेव्हा असं का झालं, माझ्याकडनं का चुकलं, असं बस ह्या गोष्टी डोक्यात येतात. आणि काहीच रिझन नाही आहे. असं असं लाईफ असे झालं की सगळं चांगलं आहे, पण चांगलं काहीच वाटेना झालं आहे आता. बस असं वाटतं की हे सगळं सोडावं आणि निघून जावं. इतकं म्हणजे असं मला सांगताच येत नाही की मला काय होतं आहे. हा पण मला रोज विचारतो की काय तुला काय प्रॉब्लेम आहे, मला सांगताच येत नाही की मला काय होतं आहे. अशी कंडिशन झाल्या. त्यामुळे आता म्हणजे स्वतःच स्वतःची समजूत काढून स्वतः स्वतःला ह्यातून मला बाहेर काढायचं आहे. त्यामुळे जे माझे क्लोज आहेत मी त्यांना सगळ्यांना माझी कंडिशन सांगते, पण मला नेमकं काय होतं हे सांगता येत नाही. सगळे मला म्हणतात असू दे, नको टेन्शन घेऊ, काय होत नाही, असं तसं. मग ह्या गोष्टीमुळे माझी हेल्थ पण बिघडायला लागले. इतका BP म्हणजे मलाच टेन्शन. मॅडम पण शॉक झाली की अरे इतका BP कसा काय, 172 म्हणजे काय नॉर्मल पण हायपेक्षा लास्ट स्टेजच म्हणली ती. मग असं काय नाही की मला प्रॉब्लेम काय होते, पण ते मशीन लावलं ना हार्टबीट जास्त वाढायला लागतं चेक करायचं म्हटलं की. मग तेव्हापासून मग जास्त भीती वाटायला लागल्या. मला मॅडमनी सांगितलं होतं की 3 दिवस ये कंटिन्यू चेकअप करायला, नाही तर बीपीची गोळी चालू करायची. अरे बापरे, लय टेन्शन आलं. मम्मी म्हणले नको राहू दे, तसं काय टेन्शन घेऊ नकोस. मग आता थोडी वॉकिंग चालू केलं की थोडंसं स्वतःला बदलायचं आहे. वेटचं काहीच नाही, फक्त मला माझं माइंड मला शांत करायचं, जे की होईना झाले असं बस सारखं असं मनात खळबळ खळबळ की हां काय कसं कसं काय काय असं बिझी करायला लागलं स्वतःला. पण <clears throat> थोडं का बसलं की झालं डोक्यात काय तर आलंच. चला लय बोलायला, आता वॉकिंगला पण जायचं आहे. आजपासून आणायचे पेपर आहेत, त्याला लवकर आता काम वॉकिंगवर नेणार, काम आवरेना पटापटा. तिथं आज काय टिफिन नाही आहे, फक्त नाश्ता वगैरे करून जाईल. मग तिला सोडायला जायचं, मग परत यायचं, परत थोडंफार इकडं तिकडं परत आणायला जायचं. 12ला तर शाळा सुटणार. असंच काहीसं चाललं आहे. तर हेच काहीसं खूपच बोललो मी. आता चला आजचं डेली रुटीन मी चालू करतो. खूपच लांबट लागली, लय बोललो, कारण लय दिवस झालेलं तुमच्याशी बोलायचं बोलायचं समजत नव्हतं काय आता कुणाला काहीच सांगायचं, कारण मला समजत नाही मला काय व्हायला लागले. म्हणून आता मी जरा असं ठरवलं की मला बस सगळ्यांपासून लांब राहायचं. जे माझे आहेत ते मी त्यांच्याजवळ आहेच, पण जे आयुष्यात जे खोटे लोक भरलेत बस मला त्यांच्यापासून लांब, हे एवढं छोटंसं आयुष्य राहणार. तर चला मग आता मी म्हणजे माझ्यासमोरची एक दिदी आहे ती आणि मी वॉकिंगला जाणार. 5 वाजाय आलेच आता. चला बाय.
आम्ही आता चाललो आहे वॉकिंगला. एक अर्धा पाऊण तास आम्ही फिरून येतो आहे. वॉकिंगवरून आल्यानंतर पहिला झाडू मारून घेतोय. आज पायऱ्या धुवायच्या होत्या, कारण कबूतर खूप घाण करतात. हा कावळा पण आताच ओरडायला आहे. इथं पायरीत कबूतर घाण करतात, त्यामुळे वास जास्त येत होता, म्हणून थोडं लायझॉल टाकलं, म्हणजे वास थोडा तरी निघून जाईल. त्यानंतर झाडांना पाणी घातलं. माझी फुलं बघा खूप छान झाले झाडं आता, कारण मी देवाची फुलं झाडात टाकतो, त्यामुळे ही झेंडूची रोपटी उगवलेली.
आता नाश्ता बनवायला लागलो आहे. पोहे करायचं म्हटलं, कारण आज काय आणायचा टिफिन नव्हता, बस नाश्ताच करायचा होता आम्हाला. त्यानंतर बेड वगैरे आवरून घेतला. आंघोळ वगैरे करून लागलीच कपडे पण धुवून घेतले. रोज आता गरम पाणी पण सकाळी प्यायला चालू केले. आज सगळा व्हिडिओच्या नादात लेट झाला.
पप्पा चालू तू बसतात ना, तुमचे पप्पा नाही, आपण दोघं, तुमचे भाई नाही.
शिव
Winkle, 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 winkle. नमस्कार, welcome.
अनयाला सोडून मी मार्केटला आलते, कारण एका दीदीला गजरा घ्यायचा होता. गजरा वगैरे घेतला आणि मी आलो घरी.
तर असा काहीसा दिवस गेला. काय झालं, गाडीवरून येताना डोळ्यात काय गेलं समजलंच नाही. डोळा किती लाल झालाय. गाडी कशी चालवली माझं मलाच कळालं नाही. हा डोळा. तर असं काहीसा हा माझं मॉर्निंग रुटीन आहे. हां देवा, अजून म्हणजे आता काम सगळं आवरलं आहे माझं, बस आता नाश्त्याची भांडी वगैरे आणि जेवण करायचं आहे. तर असं काहीसं आहे मॉर्निंग रुटीन जे मी बदल केलं आहे. अजून माझी पूजा राहिली, कारण की असं आजपासून आणायचं एक्झाम आहे, तर थोडं उठून मग तिचं थोडं रिव्हिजन घेतलं, त्यामुळे पूजा वगैरे राहिली आज. आता पूजा वगैरे करते आणि बस.
काय गेलं काय समजलं. थोडं तर बशीत पाणी घालून हे करतो. जास्तच लाल झालं ना इथे, इथं वर काय तर लागा लागले. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे, धन्यवाद. आणि काही सजेशन्स असतील तर सांगा. मला बस यातून बाहेर पडायचं आहे, म्हणजे बस फक्त पहिल्यासारखं नॉर्मल व्हायचं आहे. चला तर मी आवरते आज. बाय, काळजी घ्या.